नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचं निवडणूक संपल्यानंतर तिसरं आणि अर्थसंकल्पिका अधिवेशन नुकतंच झालं होतं आणि त्याचंही सूप वाजलेलं आहे. पण अजूनही महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नेमला गेलेला नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर नवं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलं अधिवेशन नागपूरला झालं, तेव्हा धावत पळत तिकडे गेलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी फडतूस फडतूस म्हणून हिणावलेला टरबुजा नावाचा एक मुख्यमंत्री आहे, ज्याचं खरं नाव देवेंद्र फडणवीस आहे, त्याला पुष्पगुच्छ वगैरे दिला होता. आणि तेव्हापासून ही चर्चा चालू आहे की महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी नेतेपद कोणाला मिळणार, विरोधी नेतेपदावर कोण आरूढ होणार. याचं कारण विधिमंडळामध्ये विरोधी नेतेपद ज्या पक्षाला द्यायचं त्या पक्षाकडे आवश्यक असलेली जी आमदारांची संख्या आहे असा एकही पक्ष आज विरोधी पक्षामध्ये उरलेला नाही. महाविकास आघाडी म्हणून ज्यांनी निवडणूक लढवली आणि मुख्यमंत्री पदावरून निवडणूक पूर्व काळामध्ये सतत हाणामारी केली ते तीनही पक्ष आज इतके लुळे पांगळे झालेले आहेत की त्यापैकी एकालाही मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघता बघता विरोधी नेतेपदावर दावा करावा एवढंही बळ निवडणुकीतून मिळवता आलेलं नाही. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधीच जाहीर करा म्हणून उद्धव ठाकरे अगदी दिल्ली वारी करून आले होते. इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये चर्चा करताना आधीपासून जाहीर झालं पाहिजे, नाही तर हो, पण विरोधी नेते पदावर बसायची वेळ आली तर ते तरी मिळणार आहे का याची फिकीर सुद्धा यापैकी कोणाला नव्हती. म्हणून वाद मुख्यमंत्री पदावर चालला होता आणि पदरात विरोधी नेतेपद सुद्धा पडणार नाही इतकी हास्यास्पद नामुष्कीची अवस्था महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांवर आलेली आहे. आणि आता तर तिसरं विधानसभेचं अधिवेशन संपलं. या अधिवेशनामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष निवडले गेले. अण्णा बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं.
पण त्यांच्या बाजूची विरोधी नेतेपदाची खुर्ची आजही रिकामी आहे. म्हणून वडेट्टीवार, नाना पटोले किती गयावया करताना दिसले तेव्हा मनापासून वाईट वाटले. जे लोक मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून दावा करत होते त्यांनी विरोधी नेतेपद मिळावं म्हणून गयावया कराव्या ही वेळ आली का? कारण एकाकडेही आज 29 आमदार नाहीत. उबाठा शिवसेना असो, काँग्रेस पक्ष असो किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असो, एकालाही 29 आमदार निवडून आणता आले नाहीत. विधिमंडळाच्या विधानसभेच्या एकूण आमदारांच्या 10% संख्या असेल त्याला विरोधी नेतेपद त्या पक्षाला मिळू शकतं, पण ते एकाही पक्षाकडे नाहीये, एकाही पक्षाकडे नाही. आणि म्हणून विरोधी नेतेपद हे घटनात्मक पद आहे आणि ते विरोधातल्या कुठल्या पक्षाला द्यायचं याची मर्जी सत्तेत बसलेल्यांकडे आलेली आहे. 29चा आकडा पार केला असता तर ती हक्काची जागा झाली असती, पण आज तो फडणवीस किंवा सत्ताधारी असलेले महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्या मर्जीचा विषय झालेला आहे. रोज ज्यांच्याविषयी शिवीगाळ करतो, खोके, गद्दार वगैरे वगैरे बोलतो, त्यांच्याकडेच वाडगा घेऊन जावं लागतंय की कोणाला तरी एकाला विरोधी नेता नेमा हो. ही वेळ का आली? का आली? प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करायची नाही आणि दुष्परिणाम वाट्याला आले की मग गयावया करायचं, ही अवस्था चालू आहे, ही अवस्था चालू आहे. आणि म्हणून त्याविषयी बोलताना महाविकास आघाडीने विरोधी नेतेपदासाठी जो उमेदवार पुढे केलाय भास्कर जाधव, त्यांना सुद्धा हताश होऊन सांगावं लागतंय की बाबा माझ्या नावाला आक्षेप असेल तर तसं तरी सत्ताधारी युतीने सांगावं, मी माझं नाव, माझी उमेदवारी मागे घेतो. महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला, आमदाराला विरोधी नेतापद बहाल करा. तुम्हाला भास्कर जाधव नको का? ठीक आहे, मी बाजूला होतो. हे हताश होऊन भास्कर जाधव बोलतोय आणि मी हताश होऊन म्हणतोय, हताश होऊन म्हणतोय. कारण पहिल्यांदा आकड्यांचं गणित बघितल्यानंतर सगळीकडे ही चर्चा होती, कुठलाही पक्ष दावा करू शकत नाही, करायचं काय? पण ज्या पद्धतीत तुम्ही लपंडाव खेळता तेव्हा विसरायचं नसतं, लपंडाव समोरच्याला पण खेळता येतो.
पत्ते खेळायला बसलेल्या प्रत्येक खेळाडूच्या वाट्याला पत्ते कुठचे येतील, पण पत्ते येतात. 12 असोत, 18 असोत, 8 असोत, ते पत्ते प्रत्येक खेळाडूच्या वाट्याला येत असतात. तेव्हा तुमच्याकडे पत्ते उत्तम आहेत आणि समोरच्याकडे काहीच नाही असं समजायचं नाही. त्याच्याकडे किरकोळ पत्ते असतील पण पत्ते असतात. आणि पत्त्याचा खेळ हा डाव कसा खेळायचा याच्या चतुराईवर अवलंबून असतो. परिणाम हा चतुराईवर अवलंबून असतो आणि ती चतुराई दाखवणाऱ्याला बाजीगर म्हणतात. आणि म्हणून आज उद्धव ठाकरेंपासून भास्कर जाधवपर्यंत आणि विजय वडेट्टीवारांपासून नाना पटोलेंपर्यंत जे अगतिकतेचं प्रदर्शन चालू आहे, बिचारा शरद पवार गटाच्या लोकांना बोलायला तोंडच नाहीये, कारण त्यांचे तर अवघे 10 आलेत, सगळ्यात कमी. ही अगतिकता का आली याचा जरा शांतपणे बसून विचार केला पाहिजे. कारण नसताना तुम्ही जेव्हा सतत डावपेच खेळायला लागता तेव्हा अनावश्यक डावपेचातून तुम्ही स्वतःला अडचणीत आणत असता. आणि नेमकं तेच झालंय. आपल्याला एक विरोधी नेतेपद आहे, 3 पक्षांना मिळून ते मिळवायचं तरी गयावया करायची वेळ का आली याचा विचार केला तर मार्ग अधिक सुकर होऊ शकतो. पण तेरे उपर मेरे पाव, शहाणा फक्त मीच, म्हणून जेव्हा तुम्ही पदोपदी डावपेच खेळायला जाता तेव्हा तुम्ही अधिक गोत्यात येत असता. आणि म्हणून सगळीच्या सगळी बाजी त्या देवेंद्र फडणवीसांकडे गेली आहे की ज्यांच्या मर्जीवर आज विरोधी नेतेपद कुठच्या पक्षाला द्यायचं ते अवलंबून आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि उबाठा शिवसेना या तिघांना एकमेकांच्या विरुद्ध खेळवण्याचे पत्ते हे तुम्हीच एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांच्या हाती सोपवले. या तिघांचाही देवेंद्र फडणवीस हा एक नंबरचा शत्रू आहे, पण परत त्याचीच मर्जी आपल्यावर व्हावी म्हणून या तीनही पक्षांना अगतिक आणि लाचार व्हायची पाळी आली. मग त्या बातम्या येतात की परत परत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, अनिल परब हे लोक देवेंद्र फडणवीसांची भेट का घेत आहेत? तर विरोधी नेतेपद शिवसेनेला मिळालं. आता आणखीन एक त्याच्यावर अँगल आहे की ज्या कोकणाने शिवसेनेला सर्वाधिक ताकद दिली बाळासाहेबांना, तो कोकण आणि मुंबई या पट्ट्यामध्ये शिवसेनेचा सुपडा साफ झालेला आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमध्ये आज काय अवस्था आहे? संपूर्ण कोकणातून अवघा एक आमदार उबाठा शिवसेनेचा निवडून आलाय, त्याचं नाव आहे भास्कर जाधव.
आणि भास्कर जाधव यांच्या मनात गडबड काय आहे? खाई त्याला खवखवे म्हणतात ना. या भास्कर जाधवांनी मंत्रिमंडळात उद्धव ठाकरेंनी वर्णी लावली नाही म्हणून आपली निष्ठा सीमारेषा ओलांडून पुढे जाते हे दाखवण्यासाठी जी नाटकं केली त्याचे दुष्परिणाम भास्कर जाधवना भोगावे लागतात. ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि भास्कर जाधवना मंत्रीपद सुद्धा मिळालं नव्हतं, ज्यासाठी ते पक्ष बदलून परत शिवसेनेत आले होते, तेव्हा आपली निष्ठा उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी भाजपच्या विरोधात जास्तीत जास्त गरळ ओकण्याचं काम भास्कर जाधव करत होते. आत्ताही त्यांच्या मनातली मळमळ व्यक्त होत असते. आपल्याकडची क्षमता आहे तिचा वापर करण्याचा पक्षाने कधीही प्रयत्न केला नाही असं मध्यंतरी भास्कर जाधवांनीच वक्तव्य केलं होतं. या भास्कर जाधवांनी भाजपच्या 12 आमदारांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 1 वर्षासाठी निलंबित करण्याचा आगाऊपणा केला. आज जे काय घटना, सभागृहाची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा असली पोपटपंची भास्कर जाधव करतात, त्यांनी एक लक्षात घ्यावं की त्यांनी ज्या पद्धतीने भाजपच्या 12 आमदारांना 1 वर्षासाठी विधानसभेतून निलंबित केलं होतं, जो त्यांचा निर्णय सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करून फेटाळून लावला, त्याची किंमत आज भास्कर जाधवांना मोजावी लागते. आपलं नाव नको असेल, आपल्याविषयी राग असेल तर मी माझं नाव मागे घेतो असं भास्कर जाधव बोलतात. याला चोराच्या मनातलं चांदणं म्हणतात. आपण भाजपचे 12 आमदार फालतू कारण दाखवून निलंबित केले होते, आठवतं? त्याविरुद्ध आशिष शेलार सुप्रीम कोर्टात गेले होते. भातखळकर, आशिष शेलार असे भाजपचे 12 आमदार आपल्या विरुद्ध अपशब्द वापरले म्हणून तालुका काय म्हणतात ते तालिका अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या भास्कर जाधवांनी निलंबित केले होते. आणि मला तो प्रसंग अजून आठवतो, व्हिडिओ काढून बघा मिळेल. हा विषय जेव्हा सभागृहात आला तेव्हा तत्कालीन उपाध्यक्ष आता ते मंत्री झाले झिरवळ हे त्याविषयी कठोर भूमिका घेत नव्हते, तर त्यांनी बाजूला होऊन परत एकदा भास्कर जाधव हे सभापती पदावर बसले आणि त्यांनी तो 12 आमदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव मंजूर करून घेतला.
त्याच्या बदल्यात उद्धव ठाकरेंनी त्यांना कुठली पदोन्नती दिली वगैरे मला माहित नाही, पण आज जेव्हा भास्कर जाधव म्हणतात की माझ्या नावाला आक्षेप असेल तर मी माझं नाव मागे घेतो, त्यांना कोणी असं म्हटलेलं नाही. पण चोर आपल्या मनात असतो ना, मन चिंती ते वैरी न चिंती, आणि तिथेच गडबड झाली. पण हे सगळं याच्यावर चर्चा सुरू आहे. विधानसभेचा उपाध्यक्ष निवडला गेला, मग विरोधी नेता बनवण्यात अडचण का आहे? तर एक जाता जाता परवा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अत्यंत सूचक असा इशारा दिला, घाईघाईत निर्णय घेऊ, घाईघाईत निर्णय घेऊ. याचा अर्थ सरळ होतो की तीन पक्षामध्ये <clears throat> ज्या काय भूमिका आहे त्याचा फायदा उठवण्यासाठी राजकारण खेळू, असंच एक प्रकारे राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी सूचित केलेलं आहे. तर दुसरीकडे योग्य वेळेला योग्य निर्णय घेतला जाईल आणि विरोधी पक्षाच्या संख्येबळाचं काय फारसं महत्व नाही, त्यांच्याविषयी न्याय केला जाईल, असंही एक पिल्लू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोडून दिले. अडलंय कुठे? यामध्ये आणखीन एक गोष्ट कानावर आली. उद्धव ठाकरे सारखे धडपडत आहेत की विरोधी नेतेपद आपल्या पदरात पडावं, कारण लवकरच विधान परिषदेतलं विरोधी नेतेपद आज त्यांच्याकडे आहे ते जाणार आहे. आणखीन 4-6 महिन्यामध्ये मला वाटतं अंबादास दानवे यांची आमदारकीच संपणार आहे आणि परत एकदा अंबादास दानवे निवडून येण्याची शक्यता नाहीये विधान परिषदेत. आणि त्यामुळे ते पद गेलं तर मग ते पद संख्याबळाने काँग्रेस विधान परिषदेतलं विरोधी नेतेपद आपल्याकडे घेईल. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे सध्या उरलेलं एकमेव घटनात्मक पद आहे ते विधान परिषदेत आहे. त्यामुळे ते जाण्याच्या आधी विधानसभेतलं विरोधी नेतेपद हे घटनात्मक पद आपल्याकडे यावं ही उद्धव ठाकरेंची अपेक्षा आहे. म्हणून तो मग पुष्पगुच्छ घेऊन जा, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, अनिल परब, एका मागून एक मुख्यमंत्री, फडतूस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला अक्षरशः रांग लावून उबाठा शिवसेनेचे नेते वारंवार जात असत. पण एक गोष्ट आणखीन लक्षात घेतली पाहिजे. ज्यावेळेला पहिल्यांदा उद्धव ठाकरे भेटायला गेले तेव्हा त्यांना सांगितलं गेलं की माहित नाही, पण ज्या सभापती राहुल नार्वेकर यांच्या नावाने अखंड शंख केला होता आधीच्या 2.5 वर्षात, त्याच राहुल नार्वेकर यांना सुद्धा उद्धव ठाकरे भेटायला गेलेले होते.
त्याचं कारण सरळ आहे की जे काय विधानसभेचं एकमेव घटनात्मक पद आहे ते तरी आपल्या पदरी पडावं यासाठीच नार्वेकरांकडे गेले. पण भाजपवाले काय कमी बिलंदर नाहीत, कमी बिलंदर नाहीत. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी यासाठी आग्रह केला तेव्हा मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे. यासंबंधी मी कुठेतरी बातमी वाचली की जयंत पाटलांनी जेव्हा विरोधी नेतेपद हे उबाठा शिवसेनेला दिलं जावं यासाठी मखलाशी केली तेव्हा त्यांना तुमच्या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना भेटून त्यांच्याशी या विषयावर बोला. अर्थ सरळ आहे मित्र, अर्थ सरळ आहे. उबाठा शिवसेनेला पद द्या हे सांगायला जयंत पाटलांनी जायचं, ज्या पक्षाला ते पद पाहिजे तो तिकडे का जाणार नाही? उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेकडे ते पद मागायला जावेत, ही त्यामागची खेळी आहे. ज्याला गद्दार गद्दार खोके खोके म्हणून हिणवलेलं आहे, मिंदे बिंदे म्हणून त्याची अखंड टवाळी केलेली आहे, त्याच्याकडे जाऊन नाक रगडा तर तुम्हाला उबाठा शिवसेनेला विरोधी नेतेपद मिळू शकेल, हा यामागचा डाव आहे. काल परवाच एक कुठच्या तरी बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे हे एका गोलमेजच्या गोल टेबलाच्या भोवती बसलेत आणि दाखवलं जात होतं एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने वगैरे. विचार करा, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यावर आमने सामने बसायची वेळ आली तर काय? विरोधी नेतेपद हे जर एकनाथ शिंदे यांच्या मर्जीवर असेल आणि त्यांच्या इच्छेनुसारच विरोधी नेतेपद दिलं जाईल ही अट असेल तर त्या अटीचा सरळ सरळ अर्थ असा लागतो की ज्यांना तुम्ही गेली 2.5-3 वर्ष हिणवताय त्या एकनाथ शिंदेच्या हातीच उबाठा शिवसेनेला विरोधी नेतेपद द्यायचं की नाही हा अधिकार महायुतीने सोपवलेला आहे. आणि मग अनिल परब किंवा आणखीन कोण, वरुण सरदेसाई वगैरे असल्याना एकनाथ शिंदे दाद देणार नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या डोक्यातलं गणित साफ असेल की माझ्या समोर येऊन उद्धव ठाकरेंनी नाक रगडावं, एक पद पाहिजे म्हणून मर्सिडीज देऊ नका, नाक रगडा. एकनाथ शिंदे यांना जयंत पाटलांनी भेटायचं असं जर सांगितलं गेलं असेल, त्याचा अर्थ सरळ आहे, जयंत पाटलांनी एकनाथ शिंदेकडे जाऊन नाक रगडायचं नाहीये. ज्या पक्षाला विरोधी नेतेपद पाहिजे विधानसभेतलं, त्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याने येऊन नाक रगडलं पाहिजे. विधानसभेतला नेता पक्षप्रमुख नेमत असेल तर विधानसभेतला विरोधी नेता आम्हाला द्या हे सांगायला सुद्धा पक्षप्रमुखानेच जायला पाहिजे, असा त्याचा साधा सरळ अर्थ होतो. गोष्ट सोपी आहे मित्रांनो, गोष्ट सोपी आहे. देवेंद्र फडणवीस आणि भाजप आणि महायुतीने हा फार मोठा डाव टाकलेला आहे. उबाठा शिवसेनेला विरोधी नेता पद द्यायचं, पण ते नाक रगडून घेतल्याशिवाय द्यायचं नाही, यासाठीच विरोधी नेते पदाचं नाव घोषित करायला टाळाटाळ चालले, टोलवाटोलवी चाललेली. जोपर्यंत जर ते उबाठा शिवसेनेला द्यायचं आहे आणि मर्जीवर सत्ताधाऱ्यांच्या आहे, हक्क सांगू शकत नाही, अशा वेळेला सत्ताधाऱ्यांच्या मर्जीनुसार जी गोष्ट मागितली जाईल ती करावी लागेल आणि ती होणं फार अशक्य कोटीतली गोष्ट आहे. एकनाथ शिंदेसमोर एका पदासाठी उद्धव ठाकरे यांनी जाऊन गयावया करणं ही अट आहे. मला जे कळलेलं, मला आठवतं, मला कळलेली एक बातमी होती, मी साधारण 7-8 महिन्यापूर्वी सांगितलेली सुद्धा होती. उद्धव ठाकरे परत एकदा भाजपसोबत युती करायला तयार आहेत, त्यांना घ्यायचं की नाही हे भाजपवाल्यांनी ठरवायचं. तर भाजपने आणि पर्टिक्युलरली केंद्रीय हायकमांडने भाजपच्या अट घातली की आम्ही तुम्हाला सोबत घ्यायला तयार आहोत उबाठा शिवसेनेला, पण एकनाथ शिंदेची NOC मिळाली पाहिजे. आणि नेमकी तीच गोष्ट आता विरोधी नेते पदासाठी सुद्धा आणली जाते. एकनाथ शिंदेची NOC असेल तर उबाठा शिवसेनेला विरोधी नेतेपद मिळेल आणि ती NOC मागण्यासाठी शिवसेना उबाठाच्या पक्षप्रमुखाला एकनाथ शिंदेकडे NOC मागायला गेलं पाहिजे. असो मित्रांनो, विचार करा. मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.